नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, खरं म्हटलं तर आज म्हणजे 30 तारीखला मंगळवारी थोडे तब्येत बरी वाटायला लागली म्हणून टीव्हीवरच्या बातम्या बघितल्या आणि 2 दिवस कानावर पडणारे ऐकत होतो, उघड्या डोळ्यांनी बघू शकलो. त्यामध्ये कालपासून चाललेली एक जी बातमी होती, झारखंडचे UPAचे मुख्यमंत्री, आता NDचे मुख्यमंत्री हेमंत सोरेन हे बेपत्ता झाले. 10वं समन्स पाठवूनसुद्धा ईडीसमोर आले नाहीत, म्हणून एन्फोर्समेंट डायरेक्टोरेटने त्यांच्या रांची, दिल्ली इथल्या निवासस्थानावर, घरावर, कार्यालयावर धाडी टाकल्या, त्यांच्या गाड्या जप्त केल्या. पण अगदी कडक सुरक्षा असतानासुद्धा हा माणूस जणू काय अंतर्धान पावला होता. एखाद्या फरारी गुन्हेगारासारखा, त्या विजय मल्ल्या, नीरव मोदी यांच्यासारखा गायब झाला होता. वाहिन्यांवर तर इतकी चर्चा दाखवली जात होती की विमानतळावर देखील अलर्ट देण्यात आला आहे की हा असा असा माणूस परदेशी जाणार असेल तर तिथे त्याला अडवा. एका बाजूला ही बातमी होती आणि दुसऱ्या बाजूला होती की 31 तारीखला आपण ईडीसमोर हजर होतो असं खुद्द हेमंत सोरेन यांनी ईडीला कळवलेलं आहे. अर्थात जे काय हेमंत सोरेन यांनी केलं हे त्यांच्या वडिलांच्या वारशाला शोभण्यासारखं आहे, कारण त्यांचे वडीलसुद्धा जे शिबू सोरेन, ज्यांनी झारखंड मुक्ती मोर्चाची स्थापना केल्यापासून त्याचं नेतृत्व केलं होतं, ते शिबू सोरेनसुद्धा अशाच CBIच्या चौकशीला दाद देत नव्हते. त्यांना वारंवार सूचना दिल्या जात होत्या. ते दिल्लीत वावरत होते, केंद्रीय मंत्री होते आणि केंद्रीय मंत्री असूनसुद्धा त्यांना पोलीस हात लावू शकत नव्हते, केंद्रीय पोलीसच त्यांना हात लावू शकत नव्हते. आणि सांगितलं जात होतं की शिबू सोरेन सापडत नाहीत. शिबू सोरेन टीव्हीच्या कॅमेऱ्याला दिसत होते, रस्त्यावरच्या मंत्र्यांना, खासदारांना, सगळ्यांना दिसत होते, फक्त पोलिसांना दिसत नव्हते, कारण ज्यांचं सरकार होतं त्यांचंच वॉरंट होतं. तेव्हा आपल्या पित्याचा हा महान वारसा त्यांच्या सुपुत्राने हेमंत सोरेनने यशस्वीरित्या चालवलाय असं म्हणायला हरकत नाही.
आणि मग त्यांची काय ती गाडी जप्त करण्यात आली. त्या गाडीमध्ये 36 लाख रुपये कॅश मिळाले. बरं, गाडी त्यांची म्हणावी तर ती गाडी हेमंत सोरेन वापरत होते, पण त्यांची नव्हती. ज्यावेळेला पुढे माहिती उघड झाली तेव्हा ती गाडी अशा एका कुठच्या माफिया बोगस कंपनीची आहे की त्या कंपनीवरच वाळू माफिया वगैरे वगैरे शेकडो आरोप आहेत. शेल कंपनी आहे, बोगस कंपनी आहे, फक्त मनी लॉन्ड्रिंग करणारी कंपनी आहे. अशा कंपनीच्या 2 BMW एक 1.5-1.5 कोटी किमतीच्या त्या गाड्या ईडीने जप्त केल्या. शिबू सोरेन यांच्या दिल्लीच्या घरावर, रांचीच्या घरावर धाडी पडल्या. तिथून आणखीन काही कागदपत्र जप्त करण्यात आले आणि आता त्यांना अटक होणारे निश्चित होतं. किंबहुना त्यांनाही माहिती होतं की आपल्याला अटक होणार, कारण आपल्याविरुद्ध सज्जड पुरावा आहे. पोलिसांनी किंवा ईडीनी आपल्यावर हात टाकण्याचा अवकाश आहे, कुठल्याही कोर्टात आपल्याला जामीन मिळणार नाही याची तयारी हेमंत सोरेन यांनी आधीपासून केलेली होती. म्हणूनच एका आमदाराला हक्काची जागा सोडायला लावून तिथून आपल्या पत्नीला आमदार म्हणून निवडून आणण्याची सोय केली आणि आता आपल्या पत्नीवर मुख्यमंत्रीपदाची जबाबदारी सोपवून हा मुख्यमंत्री अटक होण्याच्या तयारीत समोर आलेला आहे. पण समोर आला कसा? मित्रांनो, एका राज्याचा मुख्यमंत्री <clears throat> हा बघता बघता गायब होतो, अंतर्धान पावतो. ईडी सारखी तपास यंत्रणा त्याच्या मागावर आहे. पण काल संध्याकाळपर्यंत, रात्रीपर्यंत अनेकांना दिसलेला आणि आज सकाळी सुद्धा अनेकांना दिसलेला माणूस सकाळी काय 8-9 नंतर गायब होतो. कुठे गेला पत्ता नाही. मग वकिलाकडे गेला म्हणून कळलं, वकिलाकडे गेला तर वकिलाकडे त्याची ती BMW गाडी ही वाऱ्यावर सोडून दिलेली आढळली, ड्रायव्हर पण पत्ता नव्हता. हा सगळा बातम्यांमधून तुम्ही ऐकले ते मी नव्याने तुम्हाला सांगण्याची गरज नाही. मुद्दा इतकाच आहे मित्रांनो, मुद्दा इतकाच आहे की आपण अशी टांग मारत सगळी चौकशी लटकवून ठेवू शकतो ही त्यांची अपेक्षा होती. आणि मोदी सरकार हे कितीही कठोर असलं तरी उतावळेपणा करत नाही उद्धव ठाकरे यांच्यासारखा किंवा ममता बॅनर्जींसारखा. ते तुम्हाला पळण्याची सुद्धा संधी देतात, पाठलागावर राहतात, माग काढत राहतात, पण उतावळेपणा करत नाहीत. आपण ज्यावेळेला कोणाला हात लावू तेव्हा तो अटक कोर्टात टिकली पाहिजे याची पूर्ण काळजी घेतात. मग ते अनिल देशमुख असोत, संजय राऊत असोत, नवाब मलिक असोत किंवा आणखीन कोणी असोत.
ते दिल्लीचे मनीष सिसोदिया, सत्येंद्र जैन वर्ष उलटून गेलं, अजून जामीन पण मिळत नाहीये. त्यामुळे हेमंत सोरेन याला पक्की खात्री होती की आपल्या विरुद्ध काय भानगड आहे आणि त्यातून आपल्याला सुटका नाही हे कळत होतं. म्हणूनच त्यांनी आधीपासूनच आपल्या बायकोला आपल्या जागी बसवायचं आणि जसं लालू प्रसादांनी कौटुंबिक राज्य निर्माण केलं राबडी देवींना मुख्यमंत्री करून, तसं हेमंत सोरेननी आपल्या पत्नीला मुख्यमंत्री करायचा निर्णय खूप आधीपासून घेतलेला आहे. पहिलं दुसरं समन्स आलं तेव्हापासूनच हेमंत सोरेन यांनी अटकेची मानसिक तयारी केलेली होती. अटकेची म्हणण्यापेक्षा गजा आड जाऊन पडण्याची, कारण गजा आड गेल्यानंतर जामीन मिळणार नाही याचा कमालीचा आत्मविश्वास हा ईडीपेक्षाही हेमंत सोरेनला आहे. आणि म्हणून त्याने एका आमदाराला, जिथे प्रचंड बहुमताने तो आमदार निवडून आलाय पक्षाचा, त्याला राजीनामा देऊन तिथे पोटनिवडणुकीची परिस्थिती निर्माण करायची आणि मग तिथे आपल्या पत्नीला आमदार करायचं आणि आमदार नसताना मुख्यमंत्री होईल, पण नंतर आमदार व्हायला पाहिजे, 6 महिन्यानंतर गडबड नको म्हणून आधीच जागा रिकामी करून ठेवलेली. असो, मुद्दा असा आहे की जो माणूस जवळजवळ 36 तास गायब होता तो अचानक मंगळवारी दुपारनंतर रांचीत सापडला. हे कुठून आलं? जो माणूस गाडी घेऊन दिल्लीच्या रस्त्यावर फिरत होता, वकिलाकडे गेला होता आणि तिथे गाडी सोडून फरारी झाला, गायब झाला, तो रांचीत कुठून उपटला? त्याने भले सांगितलं की मी विमानाने आलोय, पण विमानाने आला असता तर विमानतळावर अलर्ट होता. पण गाड्या बदलत बदलत चोरट्या मार्गाने हेमंत सोरेन हा रांचीला पोहोचला आणि रांचीला पोहोचल्यानंतर त्याच्याच आघाडीचं सरकार आहे आणि तोच मुख्यमंत्री असल्यामुळे त्यांच्याच पोलिसांच्या हद्दीत आल्यानंतर त्याने आपण कुठे आहोत हे सांगितलं. तोपर्यंत फोन बंद ठेवले होते, आपल्या सकट सुरक्षा रक्षकांचे फोन बंद ठेवले होते. मित्रांनो, हा हेमंत सोरेन इतकी चलाखी केल्यानंतर शरण कसा आला, बिळातून बाहेर कसा आला, तो कुठल्या बिळात बसलाय अशी चर्चा चालू होती. परदेशी पळाला का ही पण चर्चा चालू होती.
पण हे लोक एक विसरतात की अमित शाह आणि नरेंद्र मोदी हे 12 वर्ष गुजरातचं सरकार चालवत असताना केंद्र सरकारने त्यांना सगळ्या यंत्रणा वापरून छळ छळ अपरंपार छळलेलं आहे. त्यामुळे केंद्रातल्या कुठल्या कुठल्या अधिकारांचा कसा कसा वापर करून आपल्या राज्यातल्या विरोधकांना त्रास देता येतो हे केंद्र सरकारने करून झालेलं आहे आणि त्याचा परिणाम भोगण्याची वेळ मोदी शहांवर 12 वर्ष आलेली आहे. त्यामुळे अशा परिस्थितीत कुठले कुठले केंद्राचे अधिकार राज्याच्या विरुद्ध वापरले जातात हे केंद्रात सत्ता मिळण्याच्या आधीपासून अमित शाह आणि नरेंद्र मोदींना माहिती आहेत. आणि तुमच्यासारख्या भुरट्या उंदरांना किंवा सापांना बिळातून कसे बाहेर काढायचे तेही त्यांना माहिती आहे. मित्रांनो, मी लालबागला राहायचो आणि उंदीर घुशींचं फार थैमान असायचं. रात्रीच्या वेळेला जिने चढून पण उंदीर घुशी वर यायच्या आणि बिळात तळमजल्यावर कुठेतरी बिळं पाडून गायब व्हायच्या. अशा वेळेला आम्ही पोरं पोरं त्यावेळेला 50-60 वर्षापूर्वी एक गंमत करायचो की नारळाची जी शेंडी असते ती गोळा करायची आणि ती पेटवायची आणि त्याच्याबरोबर सुक्या मिरच्या घालून त्या बिळामध्ये घालायच्या आणि त्याला आग लावून द्यायची की तो धूर आत बिळामध्ये पसरत जायचा आणि त्यामुळे दुसऱ्या कुठच्या तरी बिळातून ते उंदीर घुशी बाहेर पडायचे आणि अक्षरशः डझनावारी उंदीर बाहेर पडायचे, कारण ती मिरचीची धुरी त्या बिळामध्ये धूर तो पसरायला लागला की मिरचीची धुरी असह्य होते, घुसमटून ते उंदीर घुशी बाहेर यायचे. नेमका तसाच हेमंत सोरेन हा मंगळवारी दुपारी बिळातून बाहेर आला. पण अशी कुठची मिरचीची धुरी लावली होती त्याची चर्चा माध्यमात झाली नाही. चर्चा बाकी खूप चालली होती. प्रॉपर्टी जप्त होईल, कागदपत्र घेतले, कॅश जप्त झाली, गाड्या जप्त झाल्या, याला घाबरत नाहीत असे लोक. ते घाबरतात अशा ठिकाणी त्यांना दुखलं पाहिजे. आणि नेमकं तेच पहिल्यांदा झारखंडचे राज्यपाल माध्यमांसमोर येऊन बोलले की मी गेले दिवसभर 24 तास मुख्यमंत्र्यांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करतोय, पण ना मुख्यमंत्री कार्यालयाला माहिती आहे की मुख्यमंत्री कुठे आहेत, ना मुख्यमंत्र्यांच्या कुटुंबाला माहिती आहे मुख्यमंत्री कुठे आहेत, आणि मला मुख्यमंत्र्यांशी संपर्क करायचा आहे.
पण मुख्यमंत्र्यांचा फोन लागत नाही, मुख्यमंत्र्यांचा ठाव ठिकाणा लागत नाही, तेव्हा मला केंद्राशी बोलावं लागेल. ही भाषा जेव्हा राज्यपाल, कोण आहेत त्यांचं नाव मला राधाकृष्णन किंवा अशा नावाचे कोण राज्यपाल आहेत, ही भाषा जेव्हा राज्यपालांनी झारखंडच्या वापरली तेव्हा हेमंत सोरेन नावाचा उंदीर विनाविलंब तासाभरात बिळातून बाहेर आला. मित्रांनो, मुख्यमंत्री या नावाने राज्य चालतं. राज्यपाल जेव्हा सरकार स्थापन करतात तेव्हा ते फक्त मुख्यमंत्र्याला ओळखत असतात. विधानसभेतल्या बहुसंख्य आमदारांचा पाठिंबा असलेला नेता म्हणजे मुख्यमंत्री, आणि तो मुख्यमंत्री म्हणेल त्याला त्याला मंत्रिपदाची शपथ दिली जाते, पण त्या मंत्र्यांना राज्यपाल ओळखत नाहीत. राज्यपालांच्या दृष्टीने मुख्यमंत्री म्हणजे सरकार असतं, आणि तो मुख्यमंत्री गायब असेल तर त्याची जागा भरणं ही राज्यपालांची जबाबदारी असते. आणि म्हणूनच मोदी शहा यांनी अतिशय धूर्तपणे राज्यपालांना मीडियासमोर येऊन बोलायला भाग पाडलं असं मला वाटतं. राज्यपाल स्वतः बोलले असंही म्हणतील, पण हा एक रणनीतीचा भाग होता की राज्यपालांनी येऊन सांगावं की मी मुख्यमंत्र्यांशी संपर्क साधतोय, फोन करायला बघतोय, फोन लागत नाहीत, पत्ता मिळत नाही, माणूस कुठे कळत नाही, त्यांचं अपहरण झालं, काय जे असेल ते. पण राज्यपाल आणि मुख्यमंत्री मिळून राज्याचा कारभार चालवतात आणि मुख्यमंत्री नसेल तर ती जागा भरणं ही राज्यपालाची ड्युटी असते. थोडक्यात राज्यपाल असं सांगत होते की विनाविलंब जर मुख्यमंत्री समोर आले नाहीत, माझ्या समोर आले नाहीत, मला दिसले नाहीत, तर मुख्यमंत्री नाहीत असं ठरवून मी केंद्राला राष्ट्रपती राजवट लावायला सांगू शकतो. हा गर्भितार्थ होता. राज्यपालांनी जे माध्यमांकडे वक्तव्य केलं ते शब्द सोडून द्या, त्यातला आशय काय होता? आशय साधा सरळ होता की मुख्यमंत्री असल्याशिवाय राज्याचा कारभार चालत नाही, आणि म्हणूनच मुख्यमंत्री जर गायब असतील, सापडत नसतील, संपर्क होत नसतील, तर मग राज्यात राष्ट्रपती राजवट लावावी लागेल, कारण राज्य चालवणारा कोणतरी असला पाहिजे.
तेव्हा ही चाल केंद्र सरकारने राज्यपालांच्या माध्यमातून खेळली आणि त्याची जी मिरचीची धुरी लागली तेव्हा हेमंत सोरेन नावाचा बेळात लपून बसलेला उंदीर घुसमटल्यासारखा फडफडत बाहेर आला. ज्याचे सिक्युरिटी कुठे कळत नव्हतं, जो कुठे लपला हे कळत नव्हतं, ज्याचा फोन लागत नव्हता, ज्याचा संपर्क होत नव्हता, असा माणूस अचानक रांचीमध्ये, झारखंडच्या राजधानीमध्ये अचानक आल्याची बातमी आली. 24 तासापूर्वी, 30 तासापूर्वी दिल्लीतून गायब झालेला माणूस रांचीमध्ये उगवला. मित्रांनो, असं फक्त उंदरांच्या बाबतीत होतं, या वेळातून गेला आणि त्या वेळातून बाहेर आला. हेमंत सोरेनला वाटलं होतं की आपल्याला शोधाशोध करण्यात 4 दिवस जातील. नो, कच्च्या गुरुचे चेले नाहीत मोदी शहा. त्यांनी ज्यावेळेला तुमच्या मागे ईडीचा ससेमिरा लावला, 10-10 समन्स पाठवली, तेव्हा तुम्हाला पूर्ण संधी दिलेली आहे आणि केस अशा रीतीने बंदिस्त बांधलेली आहे की तुम्हाला सुटण्यासाठी एकही दरवाजा उघडा ठेवलेला नाही, खिडकीसुद्धा उघडी ठेवलेली नाही. याला म्हणतात राजकारण, कुटील राजकारण आहे. जेवढे विरोधी पक्ष, इंडिया अलायन्सवाले, महाविकास आघाडीवाले समजतात तेवढे मोदी शाह खुळे नाहीत. त्यांना तुम्हाला कुठे दुखतंय बरोबर माहिती आहे आणि दुखण्याच्या जागीच ते बोट लावत असतात. तेव्हा यांना 9 वेळा पाठवले, 10 वेळ पाठवले, मला किती वेळ पाठवले, असं जो केजरीवाल विचार करतो ना, केजरीवालला रात्री झोप लागणार नाही, केजरीवालला ताप भरला असेल आता. मुद्दा इतकाच आहे की अजूनही संधी दिली आहे. आज समोर आला तरी तडकाफडकी अटक केली नाही, ठीक आहे, 31 तारीखला येतो म्हणाला ना, 31 तारीखला हो. आणि मला अजिबात जो काय गायब झाला, संपर्कात नव्हता असं म्हटलं जातं ना, ते मला बिलकुल खरं वाटत नाही. ईडीला आणि केंद्रीय तपास यंत्रणांना गायब झालेला हेमंत सोरेन कुठे होता, कुठल्या मार्गाने दिल्लीहून रांचीला पोहोचला हे पूर्ण माहिती आहे. अरे, जे कॅनडामध्ये भारताच्या शत्रूंना ढगात पाठवतात, पाकिस्तानमध्ये भारताच्या घातपाती शत्रूंना अज्ञातांकडून ढगात पाठवतात, त्यांना हेमंत सोरेनसारखा मुख्यमंत्री गायब झाला आणि दिसेनासा झाला असं म्हणता येईल का? एवढं सोपं नसतं मित्रांनो.
हां, पण जितकं सभ्यपणे करायचं आहे तितकं सभ्यपणे करायचं, हा मोदी आणि शहांचा फंडा आहे. तुम्ही वाकड्यात जाणार असाल तर ठीक आहे, नो प्रॉब्लेम, धक्काबुक्की करून करू. जसं तुमच्या नवाब मलिकचं झालं, जसं तो संजय सिंगचं झालं, जसं मनीष सिसोदियाचं झालं, केजरीवालचं होणार आहे. मुद्दा असा असतो की सभ्य वागा, तुमच्याशी सभ्य वागणूक मिळेल, पण तुम्ही वाकड्यात जाणार असाल तर आम्ही 100 वाकडे आहोत. ही मोदी शहांची रणनीती आहे आणि राजकीय नीतीसुद्धा आहे, शासन नीतीसुद्धा आहे. तेव्हा हा लपून बसलेला बेळातला उंदीर कसा घुसमटत बाहेर काढलाय बघा. राष्ट्रपती राजवट लागली तर हातातून सगळं गेलं, कारण एकदा राष्ट्रपती राजवट लागली की ती उठवण्यासाठी परत राज्यपाल राष्ट्रपतीकडे केंद्राकडे नाकदुऱ्या काढायला लागतात. त्याच्या आधी येऊन बायकोला मुख्यमंत्री करतो आणि मग मला अटक करा, असा हेमंत सोरेनला शरणागत व्हायची पाळी आणलेली आहे. याला मोदी शहांचे डावपेच म्हणतात. आणि ते स्वतः बसलेत नामा निराळे, बाकीचे ठणाणा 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 करतायत. यांच्याशी लढायचं तर आधी त्यांना समजून घ्यावं लागेल. गल्लीत गोट्या खेळणाऱ्यांनी ऑलिम्पिकमध्ये भालाफेक वगैरे करतो म्हणावं, असला पोरखेळ चालत नसतो मित्र. असो, हेमंत सोरेनचं काय झालं सांगितलं, बघू हळूहळू परत नव्याने सुरू करतोय. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.